नाही बोल की.
हॅलो.
हां,
कुठे आहे रे?
घरी आलोय जरा.
बर
खरे.
बर बर काय नाही, आवी दाबा आमदार कसं काय रे?
एक नंबर
का रे?
माणूस म्हणून तरी चांगला आहे.
चोक.
एक नंबर माणूस म्हणून तर एक नंबर. ॲटिट्यूड नाही, काय नाही, काय नाही. सर्वसामान्य माणसाच्या हातात पाच मिनिटं हात देऊन बोलतंय.
हां.
एक नंबर आहे, त्याचं काय टेन्शन नाही. त्याला एक जण आला म्हणला माझं मत फेल गेलं नाही, म्हणला मताचा विषय कट कर.
हां.
मी एक मराठा आहे, तू एक मराठा आहे, ह्याच्याविषयी बोल, मतदान बितदान खड्ड्यात घे, आपण सगळी मराठ्यांसाठी चाललो, विषय कट जा.
बर.
त्यामुळे भारी वाटलं. राजकारण सगळं साईडला ठेवून चालला ते आपल्यासाठी.
बोलाय चालाय कसं काय?
एक नंबर माणूस, हातात हात देऊन बोलला, एक नंबर. आर जनरल मध्ये जाऊन बसन म्हणला टीसीला, टीसी ती होता त्यांना, मी जनरल मध्ये बसन म्हणला, सगळं माझं मराठा बांधव आतमध्ये एसीत बसव, पूर्ण पैसे मला सांग मी देतो म्हणला.
हां. हां.
ही जर खाली बसली आणि मी जर क्लास वन मध्ये बसलो तर ती माझा अपमान आहे म्हणला, मी जाऊन बसन म्हणला ह्याच्यात.
हां. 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 हां.
नाही नाही साहेब मला काय अडचण नाही, पैशाचा काय विषय नाही, जिथं जागा आहे तिथं सेट करून देतो. झोपून आलो आम्ही.
हां.
एक नंबर, एक नंबर माणूस.
तुला तर लगा राजकारणात जुळत नाही की आमदार बिमदार जुळत नाही, तू कसं काय त्याला भारी म्हणतोय?
मा हा
तुला तर राजकारणाचं जुळत नाही, तू कसं काय भारी म्हणतोय त्याला?
राजकारण ना, अरे राजकारणाचा म्हणून ती माणूसच नव्हता त्या दिवशी रे आला.
हां.
हा, राजकारणात म्हणून आलाच नाही ना ती त्या दिवशी, म्हणून भारी वाटलं आपल्याला. ती ती जर आल्यावर म्हणलं असता का मला दिलेली मतन फितन कुठं काय, तर त्याला झिरोच किंमत होती आपल्या नजरेत काय.
बर. हां. हां.
अरे ती काय मताचं नावच काढून देत नव्हता.
हां.
मला मतदान तो दिलं का नाही मला माहित नाही.
हं.
मला माहित आहे माझ्याकडे मी गाडी ईडी वाकडी काय म्हणलं माहित आहे का ती, माझ्याकडे सुद्धा गाडी घरी गाडी ईडी वाकडी आहे, पण पोरांनो मी गाडी घेऊन जातोय तर मी मध्येच अडकतोय, आमदारचे म्हणून का माझ्या गाडीला पंख लागणार आहे का, म्हणून मी सी एस टी वरनं डायरेक्ट मला तिथं जायचं म्हणला मनोज दादापाशी.
हां. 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 हां.
आपण सगळे ते ज्याच्यासाठी लढतो मी त्याच्यासाठी येणार, तुमच्या संगत येणार, आणि तिथं आपण फ्रेश होऊन मस्तपैकी जाऊ म्हणला, मनोज दादाची गाठ घेऊ, काय अडचण नाही. मग ती सी एस टीला उतरून तिथनं बी गेलं, आलं तिथून, तिथं आलंच किती भारी वाटलं आपल्याला.
हां. अरे.
आमदार तिथं पोहोचला ना, त्यानं रेल्वेने प्रवास करू दे पण आला, मराठ्यांसाठी आला म्हणून लय भारी वाटलं.
हां. ओके.
एक नंबर माणूस आहे.
Okay okay.
हा.